दिनांक 12 ऑक्टोबर 2022, वेळ साधारण दुपारी 4च्या दरम्यानची. सार्वजनिक बांधकाम विभागीय कार्यालयात अचानक धावपळ सुरू झाली. सगळ्या उपविभागाला फोन खणखणले. अरे समजलं काय, नवीन साहेब हजर झालेत.
अरे, असे अचानक कसे आले?
ऑर्डर कॅन्सल होती ना?
जुन्या साहेबांचं अजून दुसरीकडे पोस्टिंग झालं नाही, मग त्यांचं काय होणार आता? एकंदर हालचाल कशी आहे रे? स्वभावाचा काय अंदाज येतोय?
असे अनेक प्रश्न.
यापूर्वी कुठे होते याची काही माहिती मिळाली काय?
अशी नेहमीप्रमाणे उत्सुकता सुद्धा होती. संध्याकाळी सगळे 6 ते 6:30च्या दरम्यान कार्यालयात हजर झाले. समोर खुर्चीकडे पाहत असताना काय बोलायचं या विचारात सगळे होते. तेवढ्यात साहेबांनी प्रश्न केला, अरे तो फोंडाघाट कोणाकडे आहे? लगेचच जेई आणि डीई उभे राहिले. अरे कधी रस्त्यावर जाता की नाही? हा, लक्ष द्या जरा. रस्त्यावरून पाणी जातंय, कडा तुटल्या आहेत, गटारं बुजली आहेत, संरक्षक भिंती पडल्या आहेत, कितीतरी गोष्टी आहेत. जरा रस्त्यावर प्रेम करायला शिका. कामाप्रती आस्था, आपुलकी बाळगा. गरिबांची मुलं रस्त्यावरून मोटरसायकल घेऊन जातात, त्यांचा जीव जाईल ना. हे तुमचं काही दुर्लक्ष मला योग्य वाटत नाही. असं अजिबात चालणार नाही मला. माझे सगळे रस्ते, पूल, इमारती सगळे चांगले असले पाहिजेत. उद्यापासून सगळे कामाला लागा. निधीबाबत काळजी करू नका, मी कुठूनही पैसा आणून देईन. मी पहिल्यांदा कार्यकारी अभियंता पदावर काम करतोय. मला जरा हटके कामं करून घ्यायची आहेत. हे सगळं ऐकल्यावर वाटलं आता काहीतरी बदल होईल असं चित्र दिसतंय. साहेबांचं बोलून झाल्यानंतर समजलं, सार्वजनिक बांधकाम विभागाचा चेहरा, चित्र आणि वेळ नक्कीच बदलणार. ज्यांच्या नावाची उत्सुकता, कुजबूज होती ते नाव होतं माननीय अजय कुमार सीताराम सर्वगौड. हे फक्त नाव नाही, तर सगळ्यांसाठी एक पर्व बनलं. स्वयंशिस्त, योग्य नियोजन आणि कार्यतत्परता या बळावर आम्हा सर्व कर्मचाऱ्यांच्या मनावर अजय कुमार सर्वगौड साहेब हे नाव कायमस्वरूपी रेखाटलं गेलं. साहेबांच्या केबिन बाहेर लावलेला हा बोर्ड, आपण जनतेचे सेवक आहोत, ही खऱ्या अर्थाची निर्मळ जनतेच्या प्रतीची आदराची, निष्ठेची आणि समर्पणाची भावना दाखवतो. प्रशासनातील कर्मचाऱ्यांना कुशलपूर्वक प्रशिक्षित करून नेतृत्व गुणाची चुणूक दाखवत साहेबांनी एकामागोमाग एक कामाचा झंझावात सुरू केला. आपल्या 2.5 वर्षात आम्हा सर्वांच्या स्मृतीच्या पानावर कोरलेला हा साहेबांचा संस्मरणीय प्रवास.
अजय कुमार नावाची जोड केली तर साधारणतः ही गुणवैशिष्ट्ये बघायला मिळतात. आत्मविश्वासू आणि आदर्शवादी, जागृत विचारसरणी आणि जबाबदारशील, योग्य निर्णयक्षम आणि यशस्वी, कुशाग्र बुद्धी आणि कृतिशील, मार्गदर्शक आणि मनोबल वाढवणारे, राष्ट्रनिष्ठ आणि कार्यक्षम, स्वप्नशील आणि सृजनशील, विविध कलांमध्ये पारंगत, गौरवास्पद कार्य करणारे, डोळस दूरदृष्टी असणारे. साहेबांनी कामाची सुरुवात जुनी पाटी बदलून त्या जागी अशा पद्धतीची नवी पाटी लावली आणि ही फक्त पाटी लावली नाही तर एखाद्या पाटीवर नवा अध्याय लिहावा आणि एक इतिहास लिहावा तसा इतिहास देखील लिहिला. साहेबांचा हजर झाल्यापासून आतापर्यंत झंझावती कामाचा हा लेखाजोखा. मालवण परिसरातील सगळ्यात मोठी जत्रा म्हणजे भराडी देवी. इथल्या येणाऱ्या भाविकांसाठी कणकवली मालवणला जोडणारे आणि आंगणेवाडीला जोडणारे सर्व रस्ते साहेबांनी नव्याने केले. सर्व भाविकांना सुसज्ज आणि आधुनिक प्रसाधनगृह बनवून भराडी देवीच्या भाविकांचे आशीर्वाद मिळवले. दूरदृष्टी आणि प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक पद्धतीने बघण्याच्या साहेबांच्या गुणवैशिष्ट्यामुळे सर्वप्रथम आपल्या विभागातील सर्व रेस्ट हाऊस त्यांनी आधुनिक करण्याचा चंग बांधला. पर्यटकांसाठी कणकवली, देवगड, वैभववाडी, मालवणची शासकीय विश्रामगृहे कलात्मक पद्धतीने कात टाकून नव्याने सजली. येणारे प्रवासी आणि पर्यटक या आधुनिक सुविधांचा लाभ घेत आश्चर्य आणि समाधान व्यक्त करत आहेत. पर्यटकांना कोकणाशी जोडण्यात साहेबांच्या या सौंदर्यदृष्टी आणि कल्पकतेचा मोठा वाटा ठरला. संपूर्ण आयुष्यात माणसांची शेती करणारे सर्वगोड साहेब दळणवळण आणि संदेशवहन याबाबत सजग असतात. त्यातूनच निर्मिती झाली गणपती साना ते सापळेबाग जानवली यामध्ये असणाऱ्या पुलाची. हा फक्त बांधकामाचा उत्कृष्ट नमुना नाही तर माणसांना जोडणारा संवादाचा पूल आहे. माणसं आणि नागरिक यांना उत्कृष्ट सेवा देण्यासाठी माजी पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी कोकण रेल्वेच्या 12 रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचा कार्यक्रम हाती घेतला. कणकवली आणि सिंधुदुर्ग नगरी या रेल्वे स्टेशनचा चेहरा मोहरा बदलून पर्यटकांच्या आणि चाकरमान्यांच्या स्वागतासाठी नव्याने सजलेली ही रेल्वे स्टेशन्स रत्नागिरी, देवगड, कणकवली कट्टा, मालवण राजापूर आणि आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर या गाण्याची आठवण करून देतात. सार्वजनिक बांधकाम विभागाचे नूतन इमारतीचे बांधकाम अवघ्या काही महिन्यातच पूर्ण करून पालकमंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या शुभहस्ते उद्घाटन करून जनतेच्या सेवेसाठी ही ऑफिसची नूतन इमारत जनतेसाठी खुली करून दिली.
कोणतीही शासकीय इमारत बांधकामदृष्ट्या फक्त एक इमारत असते, पण त्यामध्ये काम करणारे कर्मचारी हे सुरक्षित असतील तरच त्या इमारतीच्या शासकीय नावाच्या सेवेला अर्थ प्राप्त होतो. म्हणून सर्व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी घेत साहेबांनी सर्व टू व्हीलर्स कर्मचारी वाहकांना हेल्मेटची सक्ती केली. साहेबांची ही सक्ती आमचे सुरक्षा कवच बनले. प्रशिक्षित कर्मचारीच कुशल कर्मचारी बनू शकतो, यानुसार साहेबांनी अभियंता कर्मचारी यांना प्रशिक्षण दिले. याच प्रशिक्षणातून सर्व कामांना वेग आला आणि त्यातून निर्मिती झाली माणसा माणसांना जोडणाऱ्या अनेक पुलांची, प्रगतीच्या हमरस्त्यांची आणि कोकणच्या विकासाची. विज्ञानावर निष्ठा असणारे साहेब इतिहासातील थोर महापुरुषांबद्दल कमालीचा आदर बाळगतात. विजयदुर्ग येथील आरमार सृष्टी उभारण्याची कल्पना साकारून काही दिवसातच छत्रपती शिवाजी महाराजांची आरमार सृष्टी लवकरच विजयदुर्ग येथे विक्रमी कालावधीत उभी राहील. तिथपर्यंत सर्व पर्यटक, इतिहासप्रेमी आणि शिवभक्तांना पायधूळ झाडण्यासाठी तरळे विजयदुर्गचा रस्तासुद्धा लवकरच तयार होईल. मिठबाव येथील गजबादेवी मंदिर, सावडाव आणि नापणे धबधबा या ठिकाणी सुशोभीकरण केले, त्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची गर्दी वाढते आहे. शासकीय ऑफिस हे प्रत्येक नागरिकासाठी असते आणि त्याच्या सूचना आणि तक्रारी निरपेक्षपणे प्रशासनाला समजण्यासाठी तुमच्याच कुशल नेतृत्वातून महाराष्ट्रात सर्वप्रथम QR code scan करून तक्रारी आणि सूचना करणारी आधुनिक प्रणाली राबवली. बांधकाम विभागात येणाऱ्या लोकांच्या, ठेकेदारांच्या सूचना ऐकून त्या दृष्टीने काम करण्यासाठी कार्यालयात QR कोडची संकल्पना तुम्ही अंमलात आणलीत. हळवल येथील नूतन इमारतीच्या आपल्या कार्यालयात QR कोडची संकल्पना राबवणारे राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय प्रथम कार्यालय ठरले. त्यातूनच निरपेक्षता आणि पारदर्शकता वाढली. महाराष्ट्रात सर्वप्रथम याची अंमलबजावणी करणारे सर्वगोड साहेब प्रथम कार्यकारी अभियंता ठरले. शासन, प्रशासन आणि सर्व स्तरातून या नूतन उपक्रमाचे जोरदार कौतुक झाले. सिंधुदुर्गचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांनी या अभिनव उपक्रमासाठी दाद दिली. पालकमंत्री नितेश राणे यांनी या संकल्पनेचे तोंड भरून कौतुक करताना राज्यातील इतर कार्यालयात देखील अशी संकल्पना राबवण्यासाठी बांधकाम मंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचेही जाहीर केले. त्यामुळे ही गोष्ट अजूनच आमच्यासाठी अभिमानाची ठरली. भुईबावडा घाट आता सुसज्ज झाला आहे आणि भुईबावडा घाटामध्ये दगडांवर चक्क वाघ, बिबटे, मुंगूस आणि अजगर असे प्राणी दिसायला लागले आहेत. ही अभिनव संकल्पनासुद्धा साहेब तुमच्याच कल्पनेतून आली आणि त्याचा एक पायंडा आम्ही या निमित्ताने घाट रस्त्यावर घालून दिला आणि आज याच घाटातून हजारो पर्यटक आणि प्रवासी या घाटरस्त्याचा आणि या चित्रांचा आनंद घेत पर्यटन आणि प्रवास करत आहेत. आपल्या संकल्पनेतून भुईबावडा घाटातील दगडही सजीव झाले.
सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी न्यायव्यवस्था ही महत्त्वाची बाब आहे. न्यायव्यवस्थेची ही इमारत अत्याधुनिक सोयीसुविधांसह सुसज्ज हवी, कारण तिथे सामान्य नागरिकाला न्याय देण्याची प्रक्रिया होते. यातूनच देवगड कोर्टच्या प्रस्तावित 28 कोटी रुपयांच्या भव्य दिव्य वास्तूच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम साहेब तुमच्याच नेतृत्वातून आणि कार्यप्रणालीतून साकार झाला. या वास्तूचे उत्कृष्टरित्या आराखडे आणि प्लॅनिंग बनवून घेतल्याबद्दल सुप्रीम कोर्टचे जज माननीय गवई साहेब यांनी तुमचे भरभरून कौतुक केले. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट ठरली. लवकरच देवगड कोर्टच्या प्रस्तावित अत्याधुनिक सोयीसुविधांनी नटलेल्या नूतन वास्तूचे लोकार्पण होईल. आपल्या नेतृत्वाखाली मेडिकल कॉलेजचे उत्कृष्टरित्या आराखडे बनवून या इमारतीच्या बांधकामाला सुरुवात झाली. लवकरच ही वास्तू देखील पूर्ण होईल आणि हजारो विद्यार्थी रुग्णांच्या सेवेसाठी या कॉलेजमधून प्रेरणा आणि शिक्षण घेतील. माणूस गर्दीत राहिला की हरवत नाही, एकटा राहिला की हरवतो. साहेबांनी अवतीभोवती माणसांची गर्दी वाढवली. नवीन ओळखी करणे, त्यांच्यासोबत मैत्री जपणे या साहेबांच्या व्यक्तिमत्वातल्या काही ठळक गोष्टी. आपल्या जीवाभावाच्या मैत्रीसाठी सुखदुःखाच्या प्रसंगात साहेबांनी प्रत्येकाशी संपर्क केला, संवाद साधला. आमच्यासाठी हे म्हणजे जणू नक्षत्रांचं देणंच. कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती यासोबतच भरभरून मैत्री करणं आणि आयुष्य समृद्ध करत साहेबांनी कित्येक वेळा संवेदनशीलता दाखवत आम्हा सगळ्यांची मनं जिंकली. जास्तीत जास्त संवेदनशील आणि सजगपणे कार्य करण्यासाठी वर्तमानात राहणं आवश्यक असतं. म्हणूनच साहेब रोज 10 वर्तमानपत्र वाचतात, हा त्यांचा नित्यक्रम असतो. दर दिवशी याच वर्तमानपत्रात सार्वजनिक बांधकाम विभागाची आणि स्वतःच्या नावाची बातमी वाचताना साहेबांच्या पायाची जमीन कधीच सरकत नाही. तर प्रत्येक वेळी आपल्या व्यक्तिमत्वाचा पेला रिकामा ठेवून, हात रिते ठेवून आभाळाचं नित्य नूतन दान स्वीकारावं लागतं. त्यासाठी आपल्या मनाचा गाभारा साहेबांनी स्वच्छ आणि रिकामा ठेवला, कारण त्यातच पुन्हा आभाळ उतरतं आणि विस्तारत जातं. सर्वांसाठी आभाळमाया झालेले सर्वगोड साहेब यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे पारंपरिक पद्धतीने चालत आलेलं चित्र नक्कीच बदललं आणि एक आश्वासक चित्र आणि चेहरा कसा असतो याचा दाखलासुद्धा दिला. साहेब, आपले निखळ आणि निष्कपटी हसणं आम्हाला नेहमीच आठवेल. प्रत्येक शासकीय विश्रामगृहाच्या चमचमणाऱ्या सुवर्णावर, मेडिकल कॉलेजमध्ये येणाऱ्या ज्ञानावर, भव्य सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निर्माणावर, प्रत्येक रेल्वे स्टेशनच्या होणाऱ्या परिवर्तनावर, देवगड न्यायालयाच्या नवीन अधिष्ठानावर, आंगणेवाडीत मिळणाऱ्या सुविधांच्या विश्वासाच्या प्रमाणावर, माननीय पंतप्रधान यांच्या आगमनावर, सिंधुदुर्गाच्या बदलत्या पर्यटनावर, भारतातील सर्वात स्वच्छ सुंदर जिल्ह्याच्या इतिहासाच्या पानावर, विकासाच्या सोनेरी क्षणावर, कर्मचारी आणि नागरिकांच्या मनावर, रस्ते, इमारती, डांबर वाळूच्या कणाकणावर ज्यांनी आपलं नाव कोरलं असे माननीय सर्वगोड साहेब, आपणास सेवानिवृत्तीच्या लाख लाख शुभेच्छा. साहेब, तुमच्या मनाला समाधान लाभो, शरीराला आरोग्य मिळो, तुम्हाला स्वजनांचं प्रेम मिळो, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळो आणि साहेब, तुम्ही खूप मोठे व्हा. आकाशानं सुद्धा मान उंचावून पाहावं एवढे. माझेच आभाळ, माझीच धरती, असाच एकटा चालत राहीन वादळ घेऊन खांद्यावरती. प्रस्तुती माननीय विनायक जोशी, उपविभागीय अधिकारी, माननीय श्रीनिवास बासुतकर, उपविभागीय अभियंता, माननीय कमलिनी प्रभू, उपविभागीय अधिकारी, माननीय शैलेश कांबळे आणि सर्व कर्मचारी वृंद, सार्वजनिक बांधकाम विभाग, कणकवली.